नमस्कार, Janhit nama न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण सध्यामध्ये विटा शहरामध्ये आलेलो आहे. विटा मतदारसंघ मध्ये दोन तरुण तडफदार उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरलेले आहेत. तरी आपण जाणून घेऊया या ठिकाणी की सध्या हवा कोणाची आहे आणि कोण आमदार होणार. या ठिकाणी आपण नागरिकांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की हवा कोणाची आहे. सध्या आपल्याला काय वाटतंय, विटा मतदारसंघात कोणाची हवा आहे आणि कोण आमदार होईल?
आता विट्यामध्ये तिन्ही पण तुल्यबळ उमेदवार आहेत. वैभवदादा सदाशिवराव भाऊ पाटील आहेत, माजी आमदार अनिल भाऊ यांचे चिरंजीव सुहास बाबर सुद्धा आहेत आणि माजी आमदार स्वतः राजेंद्र अण्णा देशमुख सुद्धा आहेत. आणि वैभवदादा हे विटेनगरीचे असल्यामुळं विटेनगरीत जरा वैभवदादांची हवा आहे. बाकी इतर तर मतदारसंघातली मला काही जास्त माहिती नाही, पण सदाशिवराव भाऊ पाटील यांनी विटे शहराचं अतिशय चांगलं काम केल्यामुळं वैभवदादा यांची हवा विटे शहरात मला दिसते.
आपल्यासोबत काही रिक्षा स्टॉपवाले आहेत, त्यांना विचारूया की सध्या आपल्याला काय वाटतंय, विट्याचा आमदार कोण होणार?
काय तसं काय सांगताय?
सांगा की काय तुमचे काय मत आहे?
काय नाही बरोबर पाहिजे.
सध्या काय वाटतंय तुम्हाला, आमदार कोण होणार विटाचा?
वैभव पाटील.
दोन तरुणांमध्ये लढत आहे, तुम्हाला काय वाटतं?
बर. वैभव पाटील होणार. वैभव पाटील, वैभव पाटलांची हवा आहे.
बोला की.
नाही जायचं आम्हाला.
जवळ कोण मिरजेचा आमदार कोण होणार आहे? विटेचा आमदार कोण होणार तुम्हाला वाटतं? दोन तरुण तरुण तडफदार उमेदवार उभे आहेत, कोणामध्ये लढत आहे? काय वाटतं तुम्हाला? सध्यामध्ये दोन तरुणांमध्ये लढत चालू आहे. तुम्हाला विट्याचं वातावरण काय आहे सध्या?
बाया 100% येणार. बायांच्या वडिलांनी टेंभूच काम, पक्षांना ज्या वेळेला पाणी प्यायला नव्हतं त्यावेळेला टेंभू हा डोंगराने गेला, त्या त्या ठिकाणी पक्षी पाणी पिऊन जगायला लागले. आज हे मोठं पुण्य आहे. ते स्वतः निवडून येणार.
विट्यात मोठ्या झाडाची चर्चा चालू आहे तिकडे, कारण सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती आहे आणि सर्वसामान्यासाठी लढतोय. गेली बरेच वर्ष सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळं सर्वसामान्यांचा कल हे 14 नंबर मोठ्या झाड यांच्याकडेच आहे. तरी प्रचंड बहुमताने निवडून यायची आशा आहे सगळ्यांनाच. येणं गरजेचं आहे, कारण लोकांना कुठेतरी बदल पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजेत. लोकांच्या फार मोठ्या समस्या आहेत, मग तरुणांच्या असतील, माता भगिनींच्या असतील, युवकांच्या असतील, त्या सर्वांच्या समस्या सोडवण्यासाठी आटपाडी तालुक्याचे युवा नेते संभाजी शेठ पाटील प्रचंड ताकदीने मैदानात उतरले आहेत. त्यांना अतिशय चांगला प्रतिसाद भेटत आहे, चांगला प्रतिसाद आहे. पडद्यामागून मतदान भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, कारण नेते सगळे एका नेत्याच्या मांडीला मतदान बसले, पण त्यांचे कार्यकर्ते आमच्या पाठीशी आहेत.
अपक्ष म्हणून वातावरण मला फार चांगलं आहे, कारण मी गेली 10 वर्ष सामाजिक कार्य करतोय, लोकांच्या समस्या सोडवतोय. मग मी कुठले एक काम म्हणून घेऊन गेलो नाही. तरुणांच्या समस्या सोडवतोय, गलाई बांधवांच्या समस्या सोडवतोय, सर्वसामान्यांच्या समस्या सोडवतोय. तळागाळातल्या लोकांपासून मी एक तळागाळातला जे व्यक्ती आहे, त्यामुळे तळागाळातल्या लोकांच्या काही समस्या आहेत त्या मला चांगल्या माहीत आहेत. त्यामुळे सर्वसामान्य लोक तळागाळातले संपूर्ण माझ्या पाठीशी उभे आहेत.
त्याचा आमदार काय वाटतं?
मोत्याचा हार साहजिक संभाजी शेठ पाटील होतील नक्की, कारण त्यांची मार्केटमध्ये खूप हवा चालू आहे. त्यांचं नाव पण ऐकतोय मी भरपूर ना.
काय वातावरण आहे विट्याचं, कोण होणार आमदार?
आटपाडीमधनं संभाजीची हवा भरपूर आहे. तसं म्हणलं तर मोत्याचा हा लीड घेणार आहे, आम्हाला 100% गॅरंटी.
दोन ताकदीचे उमेदवार पण या ठिकाणी उभे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला
नाही नाही, संभाजी शेठच निवडून येते 100%, सुट्टी नाही आता.
विटाचा
हा.
विटाचा आमदार कोण होणार, काय वाटतंय?
विट्याचा आमदार आमचा धनुष्यबाण, धनुष्यबाणच आहे. धनुष्यबाण येणार निवडून, धनुष्यबाण.
विटा आटपाडी खानापूर मतदारसंघात दोन ताकदीचे उमेदवार उभे आहेत, त्यांची लढत होणार आहे आणि येथील विटा येथील मतदारसंघातील काही नागरिक प्रतिक्रिया देण्यास घाबरत आहेत, तरी मिरज नागरिक प्रतिक्रिया देण्यासाठी घाबरत आहेत. अटीतटीची लढत होणार आहे. संपूर्ण विटा आटपाडी खानापूर मतदारसंघाचा लक्ष लागून आहे.